नमस्कार मंडळी, आपल्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करू. आता मग येऊ नांदोरी, मग आपल्याला जावा ना मुंबईला. मानेबरोबर माना एक मित्र तो तिकडे स्टँडवर उभा, मी थोडा इकडे ना तर मग त्यांनी नंतर ओळख करीच देईल. आपल्याला आज आज रिटर्न व्हावा ना, तर आपण मुंबईला जाणार जो आणि रिटर्न येणार जो. आता टायमिंग होईना, तुम्ही येऊ शकता सहा अठ्ठेचाळीस होईनात. आता आम्ही बसने वाटे राहणार नांदोरीमध्ये. तिकडे मागं स्टँडना काम चालू, तिकडे मेन रोडला जाजो. तर मग आता बसने वाटे राहणार, बस आल्यानंतर निघू नाशिक, नाशिकहून महामार्ग जाणार जो, महामार्गापासून कसारा, कसारापासून आपण लोकल पकडणार जो आणि जाणार जो ठाणा, आणि ठाणापासून जाणार जो बांद्राला. तर आपल्याला बांद्राला काम आपले मित्रांना, तर पूर्ण आहे तुम्हाला प्रवास हेरायला भेटेल ना. टार्गेट आपला की आज आणि आज रिटर्न यावा ना, तर शक्य हो का नाही ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं समजेल. तर चला आता बस आल्यानंतर आपण जाऊ नाशिकला. मंडळी तुम्ही टाईम येऊ शकता, सहा एकोणपन्नास झालं. बस पण आली. चला आता आपण बसमध्ये जाऊया. गुजरात डेपोची बस आहे. त्यानंतर बघू अजून एक बस येते. बस उनी कोणती माहीत नाही आता हेरू. कसारा भारी काम झालं, आपल्याला डायरेक्ट कसारा बस मिळाली. तर आपण डायरेक्ट कसारापर्यंत जाऊ. चला मंडळी, आपण बसमध्ये बसलोय. आपल्याला भारी काम झालं की आपल्याला डायरेक्ट कसारा कसारा बस मिळाली, त्यामुळे आपल्याला नाशिकला उतरण्याची गरज नाही. सहा त्रेपन्नला आपल्याला नांदोरीमध्ये बस मिळाली. त्यानंतर मग आता आपण डायरेक्ट कसारामध्ये भेटू आणि तिथनं मग जाऊया मुंबईला. डायरेक्ट कसारा. मंडळी तुम्ही तिकीट हेरू शकता, चारशे चौवेचाळीस दोघासा लागणार, म्हणजे नांदोरीपासून दोनशे बावीस रुपये तिकीट. तर आपण नाशिकलाही पोहोचणार. आपण पुरा फास्ट होऊनला जवळपास एक तासमध्येच आपली नांदेडमधून एस टी लागली नाशिकला. आता नाशिकनी नवीन सी बी एसला जो आपण, त्यानंतर आता बस जाईल महामार्ग आणि तडून नंतर कसारा. तर आठ वाजण्यात आताशी हेरो आता आपण कसाराला जायला किती वेळ लागा, आता काय नाही अडून सव्वा तास दीड तासमध्ये कसारा राहू आणि त्यानंतर मग आपल्याला लोकल कवा भेटा ते बी आता हेरवा लागेल. आता आपण पोहोचलो जो महामार्ग बस स्थानकला. हा आपले पाठीमागं बस मग तुम्हाला सांगेल सव्वा आठच वाजण्यात आताशी, आठ पंधरा मिनटं बस थांब, साडेआठला आडून बस निघेल. तर चला मग तुम्हाला थोडा महामार्ग बस स्थानक दाखवू. तर मंडळी आपल्याबरोबर आपला मित्र पंकज, आम्ही दोन्ही जाई राहीना मुंबईला. तर थोडा काम आहे आमना बांद्रामध्ये, तर ते काम करीस ना आपल्याला रिटर्न कळवणला यावा ना, म्हणजे नांदोरीला, कारण की आपण नांदोरीमध्ये गाड्याला यायला जाऊ. पंकज कन असे ना आणि माना गावना नाव मुळाना, तर आम्ही दोघं गडीशी गाड्या नांदोरीमध्ये लावीस ना आणि यायला जाऊ. तर मग हेरू आपल्याला रिटर्न बी यावा ना तिकडं, की आपला म्हणजे पॉसिबल हो का नाही हो ते माहीत नाही, पण मग ट्राय तर करू परत यावा ना. बस थांबेल आपली पाठीमागं साडेआठ ना टायमिंग आडून, तर निघेल साडेआठ वाजता. तर चला मग आता आपण जायचं ना बसू बसमध्ये.
चला मंडळी, आता आपण ना कसाराला पोहोचू घ्या. तुम्ही हेरू शकतास माने पाठीमागं जसं आपण बसमध्ये उतरणार, आता चालणार आपण स्टेशनला. तर हेरू आपल्याला लोकल कवा भेट, तर ते नंतर मग जाऊ आता आपण, कारण की आपल्याकडे टाईम कमी आहे, आपल्याला रिटर्न पण व्हावा ना, त्यामुळे आपण जास्त टाईमपास नाही करतो. डायरेक्ट आता स्टेशनवर जाऊया. मग तुम्हाला सांगेल आता आपण आडून जाणार आहोत दादर आणि दादरपासून मग बांद्राला जाणार आहोत. आपण दादरला उतरणार आहोत. आडून तिकीट आता तीस रुपये एक व्यक्तीना दादरपर्यंत, दोन ना साठ रुपये घेतात. तर चला मग आता आपण जाऊ मध्ये बसू आणि त्यानंतर मग उतरू डायरेक्ट आता आपण दादरला. चला मंडळी, आपले लोकल कसारामधून दहा अठराला निघणे, ते नंतर दादरला केव्हा पोहोचेल काही माहीत नाही, आता बघू. तरी दोन तास तरी लागतील, दोन अडीच तास, दोन सव्वा दोन तास. त्यानंतर मग पुढला प्रवास तुम्हाला माहीत दाखवेल. चला मग आता आपण डायरेक्ट भेटू दादरमध्ये.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर अपेक्षित आहे. One six three four five down Lokmanya Tilak terminus Thiruvananthapuram Netravati.
Finally मित्रांनो आपण दादरला येऊन पोहोचलो आहे. मी तुम्हाला सांगेल आपल्याला कसारापासून यायला जवळपास सव्वा दोन तास लागले. तर आता आपण आहोत दादरला आणि इथून आपल्याला पुन्हा लोकल चेंज करायचे आणि त्यानंतर आपण जाणार आहोत बांद्रेला. तर आता बघू. चला मंडळी, आपण लोकलमध्ये बसलो आहे, आता जाऊया बांद्राला. दादरपासून सेकंड स्टॉप आहे, तर मग काय पाच मिनटं लागतील जाण्यासाठी, जास्त पण वेळ लागणार नाही आणि तिकीट पण पाचच रुपये होते. तर मग जाऊ आता बांद्रामध्ये आणि जे आपलं डॉक्युमेंट जमा करायचे आहेत आपल्या एका ऑफिसमध्ये, तर ते सगळ्यात पहिले आपण करणार आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला रिटर्न पण निघायचे. तर मग आता निघालो आहे आपण, आलो आहेत आपण आता बांद्रामध्ये. तर चला जाऊ आता, आपल्याला मेन काम आहे आपले पंकजचे डॉक्युमेंट एका ऑफिसमध्ये जमा करायचे आहेत. तर आता बघू ते ऑफिस कोणत्या ठिकाणी काय आहे ते, तर जाऊया.
तर आता आपण बांद्रा स्टेशनने बाहेरही लागणार शकतो तुम्ही पाठीमागं बांद्रा स्टेशन. तर मंडळी आपल्याला जावा ना महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ बांद्रा या ठिकाणी आपला पंकज आहे त्याचे डॉक्युमेंट जमा करायला. तर मग आता बघू, इथनं दोन किलोमीटर अंतर आहे. चला आता आपण जाईल ना ऑफिसला. आपण स्टेशनला उतरल्या त्यानंतर तडून फक्त पंधरा ते पंधरा ते वीस मिनटं लागणार आता आपल्याला जावायला. त्यामुळे आपण मग पायी पायी जाईल ना. चला मंडळी आपण फायनली लागणार हां आपल्याला ह्या ऑफिसमध्ये आपला मित्र पंकज त्याचे डॉक्युमेंट जमा करायचे, तो तिथं इन्क्वायरी करतोय. तर बघू शकता. चला आता बघू आपल्याला किती वेळ लागतं. मी तुम्हाला सांगेल आता आपल्याला टाईम झालं दीड वाजलेत आपल्याला आता. चला जातोय आपण, आपल्याला चौथ्या मजल्यावर जायचं होतं, पोहोचलोय आता आपण. चला
आ गए रे भाई,
चला मंडळी आपले पंकजने डॉक्युमेंट जमा करून दिलं. पंकज आता कसं वाटते?
भारी वाटतंय. बरं झालं एक जर डोक्याचं टेन्शन गेलं. एक एक अजून तर पुण्याला जायचं बाकी आहे.
त्याचे थोडं जॉबचं होतं ते, त्यामुळे मग ते ड त्याच्या रिलेटेड ते डॉक्युमेंट होते, तर ते इथं जमा केले आता. त्याचं आता व्हेरिफिकेशन होईल, मग नंतर का अजून किती दिवस लागणार माहीत नाही.
पुण्याला जर नोकरीवाला.
तर मग आता आपण सकाळीपासून काही खाल्लं नाही, आपण फक्त चहा घेतलेलं होतं. तर आता आपण बघू पोटापाण्याचं पहिलं बघू, त्यानंतर मग सी एस टीला जाऊ आणि सी एस टीपासून आपण नाशिक रोडला जी ट्रेन असेल ती बघू. चला आता आपण ऑफिस त्या ठिकाणाहून निघालो. आता आपण जाऊ बांद्रा स्टेशनला, तिथनं मग जाऊ सी एस टीला.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता परत आलेलो आहे बांद्र्याला. आता आम्ही काढतोय सी एस टीचं तिकीट आणि तिथं आम्ही काही नाश्ता पाणी करून त्याच्यानंतर जाऊ आपण आपल्या आपल्या घरी, म्हणजे नाशिकला.
तिकीट काढतोय.
तिथून अजून आमचे खूप हाल होणार आहे. बघू आता तिथून केव्हा गाड्या भेटत्या केव्हा नाही. चला भेटू आता पुढच्या स्टेशनला.
चला आपण पुन्हा लोकलमध्ये बसलो आहे. बघू शकता आम्ही कसा कसा प्रवास करतोय. आता आपण सी एस टीला जाऊन थोडं खाणार, कारण खूप जास्त भूक लागली. आता टाईम झालं दोन वाजलेत. तर आता निघाल इथनं लोकल दोन मिनिटात.
कैसे लग रहा हूँ जल्दी कमेंट में बताओ.
बहुत बढिया. <laughs>
तुम्हाला जर ब्लॉग आवडत असेल ना तर कृपया कमेंटमध्ये चांगले चांगले कमेंट करा, म्हणजे आम्हाला जास्त उत्साह येईल. म्हणजे पुढच्या वेळेस आम्ही आपलं राज्य सोडूनच फिरायला जाऊ ब्लॉग बनवण्यासाठी. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी आता आपण पोहोचणार सी एस टीला. आता सर्वात पहिले आपल्याला एक्सप्रेसनं तिकीट काढा ना, ते बी आपण काही तिकीट बुक करेल नव्हतं, आपण जनरल डबाने जाणारच हो. त्यानंतर आता सर्वात पहिले आपण काहीतरी खाऊ, कारण की भरपूर टाईम होईल की आपल्याला. पण पहिले आपण तिकीट काढी घेणार अजून. साडेचारला ट्रेन आपल्याला. तर त्यानंतर हेरू मग. चला आता आपण पोहोचू घ्या सी एस टीला. चला मग तुम्हाला थोडा सी एस टीना स्टेशन दाखवू.
तीन बार आने वाली गाड़ी तीन बजकर अठारह मिनट की कल्याण जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है। Local on platform number three hour thirty eight minute for Thane is cancelled
hello.
चला आता आपण थोडा बाहेर येऊ ना, आपण तिकीट वगैरे काढ एकदा, त्यामुळे आता काही टेन्शन नाही. साडेचार वाजता ट्रेन आहे आपल्याला डायरेक्ट नाशिक रोड. आपण आठ वाजता पोहोचू नाशिकमध्ये आणि ते नंतर मग आपल्याला नांदुरीला यायला किती वेळ लागा माहीत नाही, पण पूर्ण ब्लॉग आहे रा आपला प्रवास मग तुम्हाला पूर्ण दाखवेल की आपण एक दिवसमध्ये रिटर्न होजो की नाही होजं पुरा कळवणला. तर आता जसं आम्ही बाहेर येऊ ना, फायनली मित्रांनो आपण ट्रेनमध्ये बसलेले. मी तुम्हाला सांगेल आपण अचानक आलो होतो मुंबईला, त्यामुळे आपण तिकीट काही बुक केले नव्हते, तर आपण रँडमली जनरल डब्यामध्ये घुसलो आहे. पूर्ण ट्रेन भरलेली आहे. तर बघू अजून निघाली नाही, साडेचारचा टायमिंग आहे निघण्याचा. आणि त्यानंतर मी आता आपण भेटू डायरेक्ट नाशिकमध्ये, बघू आता नाशिकला केव्हा पोहोचतो आपण ते.
तर मित्रांनो आता आपण पोहोचणार आहे नाशिक रोडला आणि इथे येताना तुम्ही बघू शकता आमचे काय काय हाल झालेले आहे.
आपण डायरेक्ट
कुत्र्यासारखे हाल झालेले आमचे, कुत्र्यासारखे हाल.
सी एस टीपासून डायरेक्ट उभं आलो आहेत, कारण की आपल्याला ट्रेनमध्ये जागा, कारण की जर्नलच्या डब्यामध्ये असाच प्रवास करावा लागतो. तर आता पोहोचू आपण आठ सव्वा आठ वाजता नाशिकला. त्यानंतर आपल्याला नांदुरीला जायला अजून एक दीड तास लागणार आहे, म्हणजे आम्हाला घरी पोहोचायला अकरा तरी वाजणार आहेत. बघू किती वाजता पोहोचतो घरी.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आपल्या आदिवासी बांधवांना. चला भेटू आपण नाशिकमध्ये.
चला मंडळी, आता आपण येऊन पोहोचलो नाशिक रोडला. मी तुम्हाला सांगेल सव्वा आठ वाजले. चल मग चला आता आपण इथं जास्त वेळ न थांबता आपण निघूया, जाऊ त्यानंतर सीबीएसला. आता बघू आपल्याला बस केव्हा मिळते सीबीएसला जाण्यासाठी, कारण की इथनं कंटिन्यू बस असतात नाशिक रोडवरनं सीबीएससाठी, पण मग तिथनं बस केव्हा मिळते बघू. चला मंडळी, आता आपण सिटी बसमध्ये बसलेले. आता इथनं तर आपण जाऊ सीबीएसला, पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे आपल्यासाठी की सीबीएसवरनं आपल्याला कळवणसाठी बस मिळते की नाही मिळत. तर आता सीबीएसला झाल्यानंतरच कळेल. तर आता आपण इथून निघू. झाले टायमिंग आता सव्वा आठ, आठ वीस झाले आहेत. तर बघू मग.
चला मंडळी, आपण सी बी एसला पोहोचणार. आता आपण बस स्टँडला जाऊ. जबरदस्त प्रवास होईना, कारण की आपण एकाच दिवसमध्ये मुंबई रिटर्न होई राहीना, पण पॉसिबल हो का नाही ते अजून सांगू नाही शकतो, कारण की आपल्याला जर कळवण बस भेटणे तर आपण कळवणला जाऊ. तुम्ही हेरू शकता आता आपण ना सी बी एसला यायला जो आता टायमिंग होईना नऊ अकरा. तुम्ही समोर हेरू शकता C B S bus stand. चला आता आपण चौकशी करू, आपल्याला सप्तशृंगीगड किंवा कळवण जी कोणते बस भेटेल बस असेल तेव्हा आपण जाऊ. तर मंडळी आता टाईम झाले हां नऊ वाजून बारा मिनटं झाले आणि आपल्याला फायनली बस मिळाले आहे कळवण. तुम्ही पाठीमागे बघू शकता. तर चला आता आपण जाऊया. मंडळी आपण बस चेंज करतोय, कारण की पुणे ते कळवण आहे तर हे नॉनस्टॉप असणार आहे. म्हणजे नॉनस्टॉप म्हणजे वणीला थांबणार, नांदोरीला थांबणार. तर आपण नांदोरीमध्ये उतरणार आहोत आणि जी बस होती तिकडची ते मधचे जे स्टॉप असतात त्यामुळे थांबणार, त्यामुळे त्या बसला उशीर लागेल. त्यामुळे आपण बस चेंज केले आणि ह्या बसमध्ये आपण जाऊया. तर तुम्ही बघू शकता ही बस लगेच आता निघणार, ती बस केव्हा निघते माहीत नाही. तर चला आता आपण जाऊया.
चला नांदुरी गडावर जाणारे, गडावर गडावर गडावर. चला नांदुरी नांदुरी.
चला मंडळी, आपण नांदोरी मग फायनली लागणार. मग तुम्हाला सांगेल आता टायमिंग होईना दहा पंचेचाळीस म्हणजे पावणे अकरा आपल्याला वाजी घ्या तेव्हाला. तर मंडळी आपण हा ब्लॉग अर्जंट करू. आपण सकाळी घरून आम्ही ना सहा वाजता निघला तर जवळपास साडेसहाला आडा उंडला. त्यानंतर सात वाजता आपल्याला बस भेटणे, आपण एक वाजता पोहोची गेला मुंबईला. त्यानंतर आपला चारपर्यंत आपला काम करा आपण आणि साडेचारला आपण तडून निघला नाशिकला उंडला. आपल्याला आठ सव्वा आठ वाजे गेला. त्यानंतर मग सी बी एसला उन्हा तड नऊ वाजे गेला, आपल्याला सव्वा नऊला बस भेटणे. त्यानंतर सव्वा नऊनी बस आड नांदोरी मग उन्हेल पावणे अकरा वाजता. तर फायनली अशा आपला पूर्ण प्रवास होता. तर मग तुम्हाला एवढाच सांगेल, हमना हा ब्लॉग तुम्हाला काय काय वाटणार कमेंट करीस ना नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटू आपण अशा एखादी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.